कृपया चैनल को सब्सक्राइब ज़रूर कीजिए।
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. पाहूया महत्वाची बातमी. आज सकाळी खाजगी बस थेट नदीपात्रात कोसळली. जवळपास पंचवीस जण जखमी. आमोदा-पिंपरुड रस्त्यावर पुलाचा कठडा तोडून खाजगी बस नदीत कोसळली. एक जागी ठार तर जवळपास पंचवीस जण जखमी. इंदोरवरून भुसावळच्या दिशेने एमपी शून्य नऊ नऊ शून्य शून्य नऊ या क्रमांकाची खाजगी बस येत होती. पहाटे सहा वाजेच्या सुमारास ही बस आमदा गावाजवळील नदीवरील पुलावरून जाताना चालकाचे नियंत्रण सुटले. यामुळे बस थेट नदीपात्रात कोसळली. या अपघातात सुमारे पंचवीस प्रवासी जखमी झाले असून यातील काहींची प्रकृती चिंताजनक आहे. फैजपूर ते आमोदा दरम्यानच्या रस्त्यावर सतत अपघाताच्या घटना समोर येत आहेत. मागील आठ दिवसामध्ये या मार्गावर अनेक अपघात झाले आहेत. या रस्त्याबाबत चालकांनी बोलताना सांगितलं की ब्रेक दाबल्यावर वाहनाचं चाक सरकत असल्याने वाहनाचा अपघात होत आहे आणि या ठिकाणी वाहनांचे अपघात होत असल्याने नागरिकांनी सांगितले. त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कारभारावर प्रश्न उपस्थित केले आहे. गेल्या एका महिन्यात हा सव्वीसावा अपघात असल्याचं सांगण्यात आलं आहे. अपघातामध्ये जखमी झालेल्या प्रवाशांना जवळच असलेल्या खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे. जखमींवर उपचार सुरू आहेत. या अपघातात एका महिलेचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत असून नदीला पाणी नसल्याने मोठा अनर्थ टळला आहे. फैजपूर येथून कैफ खान यांची रिपोर्ट.